नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. बीडमधील मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृणपणे हत्या झाल्याचं प्रकरण ताजं असतानाच आता संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख यांच्या साडूनं एका व्यक्तीला बेदम मारहाण करतानाचा त्यांचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानं एकच खळबळ उडाली.
तळपायावर तळपायावर पोलीस येते पोलीस.
बीड जिल्ह्यात गुन्हेगारीच्या मालिकांचं सत्र सुरूच आहे. संतोष देशमुख यांची अपहरण करून हत्या करण्यात आल्याच्या प्रकरणानं संपूर्ण महाराष्ट्रातील वातावरण अक्षरशः ढवळून निघालं. या प्रकरणामध्ये आरोपी विरोधात सध्या केज न्यायालयामध्ये आरोपपत्र दाखल करण्यात आलंय. या प्रकरणातील दोषींना फाशीची शिक्षा व्हावी अशी मागणी जनसामान्यांमधून करण्यात येत असतानाच आता संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख यांच्या साडूनं त्यांच्या पाच ते सहा सहकाऱ्यांना घेऊन एका व्यक्तीला बेदम मारहाण करतानाचा त्यांचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानं एकच खळबळ उडाली. मयत संतोष देशमुख यांचे भाऊ धनंजय देशमुख यांचे साडू दादा खिंडकर बाबळगाव ग्रुप ग्रामपंचायतीचे सरपंच आहेत. याच खिंडकर यांचा एक सध्या व्हिडिओ व्हायरल होत आहे. हा व्हिडिओ बोकुडवाडी गावातील असल्याचं सांगितलं जातंय. यामध्ये दादा खिंडकर यांच्यासह पाच ते सहा जण एका तरुणाला शेतात नेऊन बेदम मारहाण करताना दिसत आहेत.